हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी खास खव्यापासून मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणारे गुलाबजाम कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तुम्हाला सुद्धा असेच रसरशीत आणि चविष्ट गुलाबजाम बनवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलमध्ये नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूलाच तिथे घंटी किंवा बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी टाकत असलेल्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी पाव किलो हा खवा घेतलेला आहे. तुम्ही जर फ्रीजमध्ये खवा ठेवलेला असेल तर 10 ते 15 मिनिटे अगोदरच तो बाहेर काढून ठेवायचा आणि नंतरच तो मळायला घ्यायचा आहे. आता हा खवा आपल्याला सॉफ्ट आणि हलका होईपर्यंत चांगला मळून घ्यायचा आहे, चांगला फेसून घ्यायचा. एकदम मऊ लुसलुशीत असा खवा झाला पाहिजे, त्यामध्ये एकही गाठ राहिली नाही पाहिजे. पाव किलो खव्यासाठी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. नेहमीची आमटीची वाटी असते तिनेच मैदा मोजून घेतलेला आहे. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा यामध्ये घालू शकता किंवा बारीक रवासुद्धा घालू शकता. मैदा आणि खवा एकत्रित चांगला एकजीव करून घ्यायचा आहे, चांगला मळून घ्यायचा. पहिल्यापासून 15 ते 20 मिनिटे तरी खवा मळण्यासाठी इथे वेळ द्यायचा आहे, म्हणजे गुलाबजाम क्रॅक न जाता छान बनले जातात आणि तळल्यानंतर हलके होतात. पाकसुद्धा अगदी आतपर्यंत व्यवस्थित शोषून घेतला जातो आणि त्यामुळे रसरशीत मऊ लुसलुशीत असे गुलाबजाम बनले जातात. तुम्ही यामध्ये पूर्ण 1 वाटी मैदासुद्धा ॲड करू शकता, परंतु खास खव्याचे गुलाबजाम जर खायचे असतील तर हेच प्रमाण अगदी योग्य आहे. खव्याचे मिश्रण आता एकदम मऊसूत असं तयार झालेलं आहे. खवा घट्ट असेल तर अर्धी वाटी मैदा पुरेसा असतो. जर खूप लुसलुशीत किंवा पातळसर असेल किंवा घरचा खवा असेल तर मात्र थोडासा मैदा किंवा पीठ वाढवावं लागेल. गुलाबजाम वळताना कुठेही क्रॅक जात नाहीत जर तुम्ही चांगला खवा मळून घेतला तर. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. खूप मोठेही नाही करायचे, खूप खूप बारीकही नाही करायचे. अशा पद्धतीने आपण गोळे बनवून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने घोळून घेतले की अजून गोल गरगरीत आणि प्लेन होतात. पाव वाटी खवा घेतलेला आहे तर त्यासाठी पाव किलोच साखर घेतलेली आहे. त्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आणि साखर विरघळायला ठेवायची आणि 1 ते 2 तारी पाक आपल्याला करायचा नाही. खोलगट कढईमध्ये 1 वाटी तूप घालून घेतलेला आहे. तापल्यानंतर गॅस मंद ते मध्यम करायचा, खूप मंद नाही करायचा. एका वेळी 5 ते 6 गुलाबजाम आपण तळून घेणार आहोत. तुम्ही तुपाचं किंवा तेलाचं प्रमाण तळण्यासाठी वाढवून घेऊ शकता.
गुलाबजाम तुटणार नाही अशा पद्धतीने सर्व बाजूने शांततेत सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. खूप घाई करायची नाही. आतपर्यंत गुलाबजाम व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. खव्याचे गुलाबजाम नाजूक आणि सॉफ्ट असतात, त्यामुळे हळूवारच तळायचे आहेत. ते फुटले जाणार नाही किंवा त्याला क्रॅक जाणार नाही याची काळजी घ्यायची. गुलाबजाम अगदी सोनेरी रंगावर छान तळले गेलेले आहेत आणि तळल्यानंतर ते हलके वाटले पाहिजेत. तुम्ही बघू शकता गुलाबजाम अगदी व्यवस्थित तळले गेलेले आहेत आणि हलके झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने गुलाबजाम जर तुम्ही बनवले तर अगदी पाक आतपर्यंत शोषून घेतला जातो आणि अगदी मऊसूत असे तोंडात टाकताच असे विरघळतील असे गुलाबजाम होतात. खवा मळताना मी सोडा वगैरे काहीच घातलेला नाही, तरी गुलाबजाम आपले छान फुलले गेलेले आहेत आणि गरजसुद्धा नसते चांगला खवा मळला गेला तर. आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. पाक खूप घट्टही नाही करायचा किंवा खूप पातळही नाही ठेवायचा. थोडासा हाताला बोटांना चिकट वाटला पाहिजे इतपतच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. आणि खूपच पाण्यासारखा जर तुम्ही पाक ठेवला तर गुलाबजाम पानचट लागतात आणि खूप घट्ट पाक झाला तर गुलाबजाम पाकात टाकल्यानंतर पाक व्यवस्थित शोषून घेणार नाहीत. पाकामध्ये वेलची घालून घ्यायची आहे, थोडीशी कुटून घालायची, खूप बारीक पावडर नाही करायची. आता यामध्ये गुलाबजाम घालून घ्यायचे आहेत आणि हे गुलाबजाम खव्याचे असल्यामुळे लवकर मुरतात, जास्त वेळ लागत नाही. अगदी 15 ते 20 मिनिटामध्ये आपले हे गुलाबजाम खाण्यासाठी तयार होतात. हे गुलाबजाम एकदम सॉफ्ट झालेले आहेत, अगदी रसरशीत, मऊ लुसलुशीत. आणि या गुलाबजाममध्ये मध्यभागी एकही गाठ राहत नाही. अगदी छान असा पाक गुलाबजामने शोषून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तोंडात टाकताच विरघळला आणि चवीला सुद्धा अप्रतिम असे झालेले आहेत. तुम्ही सुद्धा असे खव्याचे गुलाबजाम नक्की बनवा, अजिबात बिघडणार नाही. आणि कसे झाले आहेत ते कमेंटद्वारे सांगा. आणि SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.